नंतर लेडीज डॉक्टर आल्या होत्या, त्यांना पण म्हटले की नाही, मला माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना एकदा भेटू द्या, कारण जेंट्सला आतमध्ये नव्हते येऊ देत. कारण मला असं वाटायचं आता मी काही जगत नाही, एवढा त्रास. 2 मिनिट मी व्हिडिओ स्टॉप केला, कारण ते दिवस आठवले ना तर खूपच रडायला येतं, म्हणजे अंगावर काटाच येतो. चमत्कार आहे माझ्यासाठी आणि हा पण एक चमत्कार. पण त्या पिरियडमध्ये मी फक्त फक्त आणि फक्त स्वामींचंच नामस्मरण करत होते आणि स्वामींना मी त्यावेळेस एक नवस. नमस्कार, मी राणी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर थंबनेल पाहून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते. तर हो, आज कुठलीही हेअर रिलेटेड रेमेडी किंवा इतर माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. तर मी आज स्वामीबद्दल मला जो अनुभव आला आहे ना तोच अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खरं तर मला असे खूप अनुभव आलेले आहेत, पण ते सांगायची सध्या वेळ नाही आहे, ते मी नंतर तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. पण एक छोटासा अनुभव, छोटा नाही म्हणता येणार, खूपच मोठा आहे, तर मी तो तुमच्याशी शेअर करणार आहे. सुरुवातीला आधीच मी स्वामींची माफी मागते जर स्वामींविषयी बोलताना माझ्याकडनं एखाद्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा गेला ना, कारण मी काही एवढी मोठी स्वामी सेवेकरी नाही, एक छोटीशी स्वामी भक्त आहे आणि मी स्वामी सेवेत कशी आले ना ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. <coughs> सॉरी, माझा फर्स्ट पेमेंटचा जो व्हिडिओ होता ना त्यामध्ये मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं की मी महादेव आणि स्वामींना खूप मानते. स्वामी सेवेत मी तशी 2020मध्ये आले, पण महादेवाला तर लहानपणापासूनच आम्ही जायचो. जेव्हा मी माहेरी होते ना, म्हणजे तिथे एक जागृत महादेवाचं मंदिर आहे, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच पुढे. तर हा व्हिडिओ आपण 2 पार्टमध्ये बनवणार आहोत, कारण एका पार्टमध्ये एवढं सांगणं शक्य नाही आहे. आणि ते महादेवाची पिंड आहे ना तिथली माझ्या माहेरच्या, तर ती जमिनीतून आलेली आहे. म्हणजे तिथे त्या मंदिराशेजारी एक गृहस्थ राहत होते ना, त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांनी दृष्टांत दिला होता. तेव्हा ती महादेवाची पिंड तिथली जमीन, तिथली माती उकरून निघाली होती. तर तो खूप मोठा आहे त्याची हिस्ट्री, तर ते मला एवढं सांगता नाही येणार. मी नक्कीच एखाद्या दिवशी माहेरी गेले ना तर तिथले जे वयोवृद्ध आजी किंवा आजोबा असतील ना, तर मी त्यांना ती माहिती डिटेलमध्ये विचारेल आणि मग तुमच्याशी ती शेअर करेल. पण सांगायचं एवढंच की महादेवाला मी लहानपणापासून मानते आणि स्वामी सेवेत मी 2020मध्ये आले. स्वामी आणि महादेव या दोघांचे देखील मला खूप असे अनुभव आलेले आहेत. या दोन्ही देवतांचे अनुभव तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त माझ्या जीवनाशी रिलेटेड तर खूपच मोठे मोठे अनुभव आलेले आहेत, तर ते मी नंतर तुमच्याशी शेअर करेल, कारण गोष्टीची योग्य वेळ येऊ द्यायला लागते, तर ती वेळ सध्या नाही आहे, नंतर मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. वेळेस मला जे अनुभव आलेत ना, म्हणजे विश्वास नाही बसणार तुम्हाला, म्हणजे चमत्कारच झाला असंच वाटेल.
कारण अगोदर मी स्वामीविषयी सांगते. तुम्हाला सांगितलं होतं की मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते. तर 2020मध्ये जी तलाठी भरती आली ना, त्यावेळेस मी नगरमध्ये होते ना, त्यावेळेस मला एका मैत्रिणीकडनं स्वामीबद्दल मला माहिती मिळाली होती. ती स्वामी सेवेकरी होती. तर तेव्हापासून मी स्वामींना मानायला लागले. मग अशा हळूहळू स्वामी सेवा करायला लागले. सध्या तरी माझ्याकडनं एवढी स्वामी सेवा होत नाही, पण स्वामींचं नामस्मरण नक्की माझ्या रोज चालू असतं मनातल्या मनात. म्हणजे आपण कुठलं देखील काम करतो ना, त्यावेळेस नक्की स्वामींचं नामस्मरण माझ्या मुखामध्ये चालूच असतं. आणि हो, स्वामीसेवा म्हणजे म्हणजे सर्वांना असंच वाटतं की स्वामीसेवा खूपच अवघड आहे, बसून पारायण वगैरे करा, खूप नियम वगैरे असतात. नाही तर तसं नाही आहे. आपण सध्या कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये नामस्मरणालाच खूप महत्त्व आहे. कारण एवढ्या धावपळीच्या जगामध्ये खूपच धावपळीचं जीवन झालं आहे आपल्या सर्वांचं हल्ली. आणि एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये एवढं बसून वगैरे स्वामी सेवा करणं वगैरे शक्य नाही होत. म्हणजे ज्यांना शक्य आहे ते नक्कीच करतात, परंतु काहींना वेळच नसतो ना. तर आपण नामस्मरण जरी केलं ना एका जागेवर बसून 5-10 मिनिट, तरी ती सेवा स्वामींपर्यंत नक्की पोहोचते. फक्त स्वामींना श्रद्धा हवी असते, त्यांच्याबद्दल विश्वास हवा असतो. नुसतंच वाचलं वगैरे, पारायणं केले, अशी सेवा केली ना, आणि जर मनात श्रद्धाच नसेल ना, तर ती देवापर्यंत पोहोचतच नाही. आणि स्वामींना फक्त स्वामींना पण समजतं की आपण जर एकदम अंतःकरणातून हृदयातून स्वामीवर विश्वास ठेवून जर फक्त नामस्मरण जरी केलं ना, तर ती सेवा नक्की स्वामींपर्यंत पोहोचते. आणि स्वामींच्या आज्ञेशिवाय तर अक्कलकोटला जाणंच होऊ शकत नाही. जेव्हा स्वामींचा आदेश येईल ना, स्वामींच्या मनात असेल ना, तोच भक्त अक्कलकोटला जाऊ शकतो. तर म्हणजे मी स्वतःला नशिबवान समजते की मी म्हणजे खूप दिवस नाही झाले स्वामी सेवेत येऊन. 2000 तुम्हाला सांगितलंच मी आता 2020पासून मी स्वामी सेवेला सुरुवात केली. म्हणजे अगोदर माझ्याकडनं स्वामी चरित्र सरामृत माळ वगैरे जप ते करणं चालू होतं, पण सध्या नाही होत माझ्याकडनं ते. फक्त नामस्मरण करते मी आणि जसं होईल तसं गुरुवारी वगैरे सेवा करते थोडीफार. तर एवढं नाही शक्य होत माझ्याकडनं देखील सध्या. आत्ता म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. म्हणजे तो योग आमच्या आयुष्यामध्ये आला आणि ते स्वामींची इच्छाच असेल ती, तेव्हा स्वामींनी आम्हाला तिकडं बोलावलं आणि आम्हाला दर्शन झालं. म्हणजे गाणगापूर, अक्कलकोट हे सर्व देव आम्ही केले. तर अक्कलकोटला जाणं सहजासहजी शक्य होत नाही. जेव्हा स्वामींची इच्छा असेल ना, जेव्हा स्वामींचा आदेश येईल ना, तेव्हाच अक्कलकोटला जाणं होतं. तर ते भाग्य मला लाभलं. आणि आता तुम्हाला सांगते मला स्वामींचा काय अनुभव आला. तर आत्ता एक छोटासा अनुभव सांगते. छोटा नाही म्हणता येणार, म्हणजे खूपच मोठा आहे. जुलै 2022मध्ये माझी सेकंड डिलिव्हरी म्हणजे दुसरी डिलिव्हरी झाली होती ना, त्यावेळेसचा अनुभव आहे. आणि जेव्हा मी प्रेग्नंट होते ना, तेव्हा पण मी स्वामी सेवा करायची, खूप स्वामी सेवा करायची. आणि जेव्हा त्यावेळेस त्या 8-9 महिन्यांच्या 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये जवळजवळ मी 2 गुरुचरित्राचे पारायण केले होते.
जी रोज नित्य सेवा असते ना ती पण थोडीफार माझी चालूच होती. आणि अजून मी गर्भसंस्कारचा ऑनलाईन कोर्स देखील केला होता. तुम्हाला तर तो अनुभव सांगते. म्हणजे माझे पूर्ण 9 महिने भरतच आले होते. 9 महिने झाले होते पूर्ण, पण पुढचे जे 9 दिवस होतात ना, काही काही वेळेस आपण पूर्ण दिवस घेतो. बऱ्याचशा लेडीजला माहीतच असेल, काही ना म्हणजे 9 महिना लागला ना तरी काहींची डिलिव्हरी होते, काहींना 9 महिने 9 दिवस घेतात. तर माझे 9 महिने पूर्ण झाले होते, पण डॉक्टर बोलले होते की आम्ही अगोदर चेक करून आलो होतो. तर डॉक्टर बोलले होते जेव्हा तुमचं दुखायला लागेल ना, काही त्रास वगैरे होईल तेव्हा या. तर 6 तारखेलाच म्हणजे दिवसभर मला थोडासा अंगात ताप होता आणि कणकण होती. पण मला असं वाटायचं की आता ह्या पिरियडमध्ये तर असं चालूच असतं, तसा थोडाफार त्रास होतोच. तर मी दिवसभर ते अंगावरच काढलं, म्हणजे घरातली सर्व कामे केली आणि म्हणजे काम आवरलं का मग मी झोपायची. तर संध्याकाळी पण तेच झालं, स्वयंपाक केला, किचन पण साफ केला आणि माझी मुलगी, सासूबाई यांना पण जेवायला वाढलं आणि ते भांडे पण घासले स्वयंपाक वगैरे केल्याचे. पण मी जेवण नव्हतं केलं कारण मला खूप त्रास होत होता आणि जेवणाची तर इच्छाच नव्हती. आणि मी हे सर्व काम आवरले आणि झोपून घेतलं. आणि जवळजवळ 8-8:30च्या दरम्यान माझे मिस्टर पण आले ऑफिसवरनं आणि मग त्यांनी मला बघितलं अंगात ताप वगैरे, तर मग ते पण त्यांना म्हटलं जेवण करा नंतर जाऊ आपण डॉक्टरकडं. पण ते म्हणजे मला बघून ते पण नाही जेवले. ते म्हटले नको आपण अगोदर डॉक्टरकडेच जाऊन येऊ. आणि आम्ही सोबत काहीच नव्हतं नेलं आणि बॅग वगैरे ते मी भरून ठेवली होती तशी, पण सोबत असे कपडे वगैरे काहीच नेलं नव्हतं. आहे ते अंगावरचे कपड्यावरतीच आम्हाला वाटलं चेक करून डॉक्टर घरी सोडतील. तर गेलो हॉस्पिटलमध्ये, डॉक्टरने चेक केलं आणि डॉक्टर बोलले की डिलिव्हरीच होईल म्हणून, तर ॲडमिट व्हावं लागेल. मग मला ॲडमिट केलं, सलाईन लावलं आणि माझे मिस्टर घरी आले कपडे वगैरे ती बॅग घेऊन येण्यासाठी. आणि आईला पण मी इकडं बोलवणार होते, पण मला असं वाटलं नको धावपळ करायला नाही का, म्हणजे जेव्हा दुखायला लागेल ना तेव्हाच बोलवेल. म्हणजे 2-3 तासात तर माझी आई तिकडनं आली असती, पण अचानकच मला दुखायला लागलं. तर तरी पण आम्ही सांगितलं नाही फोन करून की ॲडमिट वगैरे झाले म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला नाही का, म्हणजे रात्रभर खूप त्रास झाला मला, म्हणजे पूर्ण रात्रभर अजिबात झोपच नव्हती. सारख्या त्या छोट्या छोट्या कळा यायच्या, पण मला ते म्हणजे ते एवढं असं नाही का छोट्या छोट्या कळा यायच्या, इतका त्रास व्हायचा ना, असं एका जागेवर तर मी बसलेच नाही रात्रभर, नुसतं उठ बस उठ बस, बाथरूमला जाणे, वॉशरूमला, खूप त्रास झाला. आणि तुम्हाला सर्वांना तुम्हाला माहीतच असेल तर डिलिव्हरी चेक जेवढे डिलिव्हरीला हाल होत नाही तेवढे चेक करून होतात. तर आणि रात्रभर माझ्या मिस्टरांना पण झोप नाही दिली, इतकी रडायची ना मी, म्हणजे दोन्ही वेळेस मला खूप त्रास होत झाला. आणि डिलिव्हरीच्या वेळेस जे बाळ बाहेर येण्यासाठी जेवढी जागा पाहिजे ना, म्हणजे ते पिशवीचं तोंड ओपन व्हायला पाहिजे ना, तेवढं माझं दोन्ही वेळेस तोच प्रॉब्लेम की होतच नव्हतं. मग ते डॉक्टरनी त्यांची ट्रीटमेंट चालू केली होती. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तर मला ते त्रासच सहन होत नव्हते, तर मी जेवण केलेलं नाही आणि ते रात्रभर ते कळण देऊन देऊन तर माझे इतके हाल झाले होते, म्हणजे ताकदच नव्हती राहिली माझ्या अंगात. मला त्रास वाटायचा आता मी काही जगतच नाही, एवढे त्रास होत होतं मला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता माझ्या मिस्टरांनी डॉक्टरांना सांगितलं की खूपच त्रास होतोय, सहनच होत नाही आहे. तर मला डॉक्टरांनी पुन्हा चेक केला आणि डिलिव्हरी रूममध्ये पुन्हा सलाईन वगैरे लावले. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी काय केलं, म्हणजे डाव्या साईडला असं एका अंगावरती झोपायला सांगितलं. आणि तिथं माझ्याजवळ एक सिस्टर होत्या, त्या तर मला थोडंसुद्धा हलवून देत नव्हत्या. पण त्याचं कारण वेगळंच होतं, त्यांनी मला सांगितलंच नाही. कारण त्यावेळेस नाही सांगू शकत असं, म्हणजे आपण मग एकतर हेच भीती असते, एकतर खूप त्रास होतो. म्हणजे माझ्या सासूबाईंना मिस्टरांना सांगितलं होतं की पोटात आहे ना माझ्या बाळाने शी केली होती. म्हणजे शी केल्यावर खूपच काय काय होतं तुम्हाला माहीतच आहे. एकतर आईला धोका असतो, बाळाला पण धोका राहतो. कारण जर बाळाने शी केली ना पोटात तर ती बाळाची श्वसन नलिके मार्फत आतमध्ये जाते आणि त्यामुळे बाळाच्या जीवाला पण धोका असतो. नंतर बाळाला पण ICUमध्ये वगैरे ठेवतात, आईच्या जीवाला पण धोका असतो. तर मी तुम्हाला तेच सांगते, त्यामुळे बहुतेक मला डॉक्टरांनी एका अंगावर झोपायला सांगितलं असेल. बाळाची वगैरे हार्टबीट वगैरे ते त्यांनी मशीनवर चेक केले होते. म्हणजे जर अशी बाळाने जर शी केली ना तर 99% डॉक्टर शिजरच करतात. पण त्यावेळेस आहे ना <laughs> मला स्वामींनी खूप म्हणजे खूपच साथ दिली. कारण मी त्यावेळेस फक्त माझ्या आईला पण सकाळी कॉल केला होता, तर ती पण आली होती 10च्या आसपास. तर माझ्याजवळ सासूबाई पण आल्या होत्या हॉस्पिटलमध्ये आणि माझे मिस्टर पण होते. पण आतमध्ये फक्त एक लेडीजलाच ठेवलं होतं. अगोदर माझ्या सासूबाईच होते जोपर्यंत माझ्या आई येत नाही तोपर्यंत. तर मग माझी आई पण आली होती नंतर आणि सासूबाई पण होत्या. पण मी एवढी रडत होते ना, म्हणजे मी असं म्हणायचे मला आता माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना मला बघू दे म्हणून. म्हणजे ते दिवस आठवले ना तर अजून पण रडायला येतो. मी पुन्हा आता व्हिडिओ स्टॉप केला होता कारण मला खूपच रडायला आलं होतं. सॉरी. जे म्हणतात ना डिलिव्हरीमध्ये पुनर्जन्म होतो, तर ते खरं आहे. असं सहन नव्हतं होत. तर मी सिस्टर होते माझ्याजवळ आणि नंतर लेडीज डॉक्टर पण आले होते. अगोदर सर होते, नंतर लेडीज डॉक्टर आले होत्या. त्यांना पण म्हटले की नाही, मला माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना एकदा भेटू द्या, कारण जेंट्सला आतमध्ये नव्हते होते. कारण मला असं वाटायचं आता मी काही जगत नाही, एवढा त्रास, बापरे. म्हणजे 2 वेळेस मी व्हिडिओ स्टॉप केला कारण ते दिवस आठवले ना तर खूपच रडायला येतं, म्हणजे अंगावर काटाच येतो. माझ्या हालत बघवतच नव्हती, इतकं त्रास होत होता भयानक. कारण माझ्या आईला तर माहिती पहिलं डिलिव्हरीच्या वेळेस पण असंच हाच प्रॉब्लेम होता की तेव्हा पण मी 4-5 दिवस ॲडमिट होते, ते पण तेव्हा माहेरी होते मी आणि माझ्या पिशवीत तोंड काही ओपनच होत नव्हतं, त्यामुळे इतके हाल झाले होते. तो पण एक चमत्कार आहे माझ्यासाठी आणि हा पण एक चमत्कार. पण त्या पिरियडमध्ये मी फक्त फक्त आणि फक्त स्वामींचंच नामस्मरण करत होते आणि स्वामींना मी त्यावेळेस एक नवस देखील बोलले होते, तो पण अजून फेडायचा राहिला आहे. तर तो नक्की फेडेल, फेडायच्या वेळेस मी तुम्हाला सांगेल मी काय बोलले होते ते. तर फक्त ना स्वामींचं नामस्मरण चालू होतं आणि एवढं होऊन देखील म्हणजे पोटात शिजर केलेलं असेल ना तर शिजर करतात, पण त्यात पॉझिटिव्ह राहणं पण खूप महत्त्वाचं आहे. अशा वेळेस पण म्हणजे आताच्या मुली काय करतात, त्रास सहन नाही करत, लगेच म्हणतात शिजर करा म्हणून. पण नाही, मी दोन्ही वेळेस एवढा त्रास व्हायचा ना तरी पण म्हणायचे की माझी नॉर्मल डिलिव्हरीच करा म्हणून. आपण पण थोडंसं दम धरणे हे देखील खूप महत्त्वाचं असतं, थोडासा त्रास सहन करावाच लागतो. माझी तर मी म्हणायची की नाही, मला माझ्या मिस्टरांना आणि एकदा मुलीला माझ्या बोलू द्या फक्त, कारण मी आता जगल असं मला काही वाटत नाही. इतके हालच तेवढे होत होते माझे. नंतर मग परंतु माझ्या असं मनात एक आशा पण होती, कारण स्वामी आपल्यासोबत आहेत हे मला कायम वाटायचं. म्हणजे एवढा त्रास होत होता ना तरी पण मी स्वामींचं नामस्मरण देखील मनातल्या मनात चालूच होतं. म्हणजे एवढं असून देखील डॉक्टरांनी हार्टबीट वगैरे चेक केले होते ना बाळाचे, तर त्याच्यामुळं ते देखील थांबले होते. पण मला सांगायचं हेतू हाच की मला तुम्हाला सांगायचं हेतू हाच, जवळपास 11 वाजले होते तरी देखील माझी डिलिव्हरी झाली नव्हती, म्हणजे खूपच त्रास होत होता. पण स्वामींचं नामस्मरण तर चालूच होतं. स्वामी एकाच शब्दामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. स्वामींचे वाक्यच आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या एकाच वाक्यामध्ये खूप सारं सामर्थ्य दडलेले आहे. पण त्या स्वामींचा अनुभव येण्यासाठी आपल्या स्वामींवरती तेवढी श्रद्धा आणि विश्वास देखील असायला हवा, तेव्हाच स्वामी आपल्याला अनुभव देतात. म्हणजे माझा विश्वास होता स्वामी नक्की काही ना काही करतील. त्यावेळेस मी एक म्हणजे मनातल्या मनात एक नवस देखील बोलले होते, तर तो काय लवकरच आम्ही तो फेडणार आहे आणि त्यावेळेस सांगेल मी काय बोलली होती ते. आणि तो बोलले आणि थोड्याच वेळामध्ये 11 वाजून 7 मिनिटांनी माझी डिलिव्हरी झाली, ती पण नॉर्मल, सिजर करायची देखील वेळ आली नाही. आणि <laughs> तेव्हा म्हणजे माझे मिस्टर पण खूप ते टेन्शनमध्ये नव्हतं सांगितलं बाळाने पोटात शी केलेली आहे, कारण मी घाबरेल वगैरे यासाठी. नंतर जेव्हा डिलिव्हरी वगैरे झाली त्याच्यानंतर मला बरं वाटलं, म्हणजे मी पण बराच वेळ मला खूप त्रास होत होता.
आणि नंतर डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बाळाला पण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, छोट्या बाळांचं जे हॉस्पिटल असतं ना तिथं पण चेक करायला नेलं होतं. कारण तुम्हाला माहीतच आहे, जेव्हा बाळ आईच्या पोटामध्ये शी करतं ना तेव्हा बाळाला पण भीती असते. तर बाळाला काही म्हणजे बाळाच्या श्वसनलिकेत वगैरे ती शी गेली का असं, म्हणजे ते बाळाला पण सर्व, बाळाचे पण सर्व चेकअप करण्यासाठी दुसऱ्या डॉक्टरकडे पाठवलं होतं. पण ते सर्व चेकअप वगैरे केलं तर बाळाला काहीच प्रॉब्लेम झाला नाही. अर्धा एक तासाच्या आतमध्येच बाळ माझ्याकडे पुन्हा आलं आणि अंगावरती फिडिंग वगैरे पण चालू केली. म्हणजे हा आहे स्वामींचा चमत्कार. म्हणजे जे शक्य नाही ना ते देखील शक्य होतं. अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर हे हो हे खरं आहे. दुसरा पण अनुभव मी तुम्हाला शेअर करते, पण हा व्हिडिओ आहे ना दोन पार्टमध्ये मी तुमच्याशी शेअर करेल, कारण एका पार्टमध्ये खूप मोठा व्हिडिओ होईल. तर बोलताना जर माझ्याकडनं काही चूक झाली असेल ना तर मी माफी मागते, कारण स्वामीविषयी किंवा महादेवाविषयी बोलणे इतपत मी एवढी मोठी नाही आहे. मी फक्त एक छोटीशी <laughs> स्वामी भक्त आहे. जर माझ्याकडनं काही नकळत चूक झाली असेल ना तर मी माफी मागते आणि स्वामीविषयी जे मी बोलले ना ते स्वामींच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.